पत्नीसोबत वाद, पोलीस शिपाईची गळफास घेऊन आत्महत्या, पत्नीही आहे कॉन्स्टेबल. कौटुंबिक वादातून हिंगणा पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस शिपायाने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गिट्टी खदान पोलीस वसाहतीत रविवारी सकाळी उघडकीस आली. दरम्यान आत्महत्या केलेल्या पोलीस शिपायाची पत्नीही कोराडी पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल असल्याची माहिती आहे. विजय चौरे, वयवर्ष अडतीस, राहणार पोलीस वसाहत असे आत्महत्या केलेल्या पोलीस शिपायाचं नाव आहे. गिट्टी खदान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजय हा मूळचा चंद्रपूरचा रहिवासी असून मागील वर्षभरापासून तो हिंगणा पोलीस ठाण्यात कार्यरत होता. त्याची पत्नी रेणुका वयवर्ष छत्तीस ही कोराडी पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई आहे. विजयला दारूचे व्यसन होते. दारू पिल्यानंतर तो नेहमीच पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. यावरून नेहमीच दोघांमध्ये खटके उडत असत. शनिवारी विजय कामावर गेला. तो दुपारी परत आला असता त्याला पत्नी घरी दिसली नाही. त्यानं फोन करून विचारणा केली असता आपण पत्नीने खरेदीसाठी बाजारात आल्याचे सांगितले. त्यावर विजय संतप्त होऊन बाहेर निघून गेला. पत्नी रेणुका घरी परतली असता विजय घरी नव्हता. सायंकाळी रेणुका जेवण करून मुलासोबत फिरण्यासाठी गेली. सायंकाळी सात वाजता विजय घरी परतला. त्यानं पत्नी रेणुकाला फोन करून घरी येण्यास सांगितले, परंतु तुम्ही नेहमीच दारू पिऊन भांडण करता असं म्हणून तिनं फोन ठेवला. परंतु राग शांत झाल्यावर रेणुका घरी परतली असता विजयनं दार उघडलं नाही. त्यामुळे रेणुकानं आपल्या मुलासह पार्किंगमध्ये असलेली कार क्रमांक एम एच एकतीस एफ यू त्र्याऐंशी दहामध्ये रात्र काढली. सकाळी ती घरी गेली असता विजयनं दार उघडलं नाही. घटनेची माहिती गिट्टी खदान पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घराचे दार तोडून आत प्रवेश केला असता विजय गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. विजयनं टोकाचं पाऊल उचलल्यामुळे त्याच्या कुटुंबियांना धक्का बसलाय. या प्रकरणी गिट्टी खदान पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला.